या ठिकाणी गेल्या सत्तेचाळीस वर्षापासून प्रलंबित असलेल्या रस्त्याच्या भूसंपादनाच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी वारंवार प्रशासकीय दरबारावरती मागणी केली. गेल्या काही दिवसापासून स्थानिक लोकप्रतिनिधींच्या मध्यस्थीने मदतीने वेगवेगळे प्रतिनिधी आणि आशाताई संतोष राणे यांच्या सोबतीने मान्य चंद्रकांत दादांच्या हस्ते या ठिकाणी बजेटमध्ये पंचवीस कोटी रुपये निधी या शेतकऱ्यांच्या मागणीसाठी शासनाकडून मंजूर झाला. प्रस्ताव हा मान्य जिल्हाधिकारी कार्यालयात आत्ता वर्किंग आहे, पण जे स संबंधित शेतकरी संबंधित अधिकारी जे आहेत ते त्यांची चालढकलपणा, वेळेची दिरंगाई आणि मगरुरी याच्यामुळे गेले शेतकरी अनेक दिवस या प्रश्नात पीडित आहे. यासोबत आजूबाजूची जी नागरी व्यवस्था आहे त्या नागरी व्यवस्थेला हा त्रास होतोय. रोजचा इथला ट्रॅफिकचा प्रश्न असेल, इथली जीवघेणी वाहतूक असेल, यामुळे स्थानिक शेतकऱ्यांना धुळीचा आणि या रहदारीचा वारंवार प्रश्न रोजचा हा अडचणीचा झाला आहे. यासाठी संबंधित शेतकऱ्यांनी या प्रशासकीय कार्यालयांमध्ये वारंवार हेलपाट घालून, खेटा घालून या अधिकाऱ्यांनी ही गोष्ट वारंवार निदर्शनास आणली. गेल्या काही दिवसापूर्वी अनेक अपघात इथं रोजच्या रोज होत आहेत, याची जबाबदारी शासनाकडून घेतली तरी जे संबंधित अधिकारी त्यांची चालढकलपणा, मगरुरी यामुळं आज आम्हाला या ठिकाणी रास्ता रोको करायची वेळ आलेली आहे. आम आमच्या स्थानिक नेत्या सन्मान्य आशाताई असतील, संतोष नाना असतील आणि अजूनही इतरही मान्यवर सोबत असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा आजचा रास्ता रोको या ठिकाणी करत आहे आणि शासनाला विनंती व सूचना आम्ही या ठिकाणी निर्देशित करत आहोत की आज आम्ही हे जे आंदोलन उभं केले हे आंदोलन अधिक तीव्र स्वरूपात आणि अधिक गंभीर स्वरूपात या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या मागणीसाठी या ठिकाणी करणार आहोत. याची या संबंधित महसूल विभागाने आणि संबंधित कार्यालयाने याची दक्षता घ्यायची हे आम्हाला आजच्या आपल्या प्रसंगात आम्हाला सांगून द्यायचं आहे.
ते बावीस तेवीस कोणी दादा आहे का नाही?
ताईंनी त्यांनी केलं.
राजा भाऊ, तुम्ही आंदोलनाला बसले होते परवा, जे आंदोलन झालं शनिवारी, अं, रस्त्याचं काम साईड पट्ट्या भरायचं काम चाललंय, काय सांगाल?
नाही, आंदोलन झालं, आंदोलनाप्रमाणे साईडपट्ट्या भरण्याचं जे काम झालं आहे त्याच्याबद्दल असणाऱ्या जे कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा हॅमचे जे अधिकारी आहेत त्यांचे धन्यवादच आहेत, कारण त्यांनी बोलल्याप्रमाणे आणि सांगितल्याप्रमाणे लगेच त्वरित कार्यवाही केली आणि शंभर टक्के त्यांनी लगेच काम चालू केलं, त्याबद्दल त्यांचे शतशः आभार.
पण अं, त्या दिवशी ताई म्हटलं होतं की रुंदीकरण पूर्ण झाल्याशिवाय किंवा पैसे मिळ मिळाले नाही तर अजून आंदोलन तीव्र करू आठ दिवसात. त्या हां
निश्चितच निश्चितच शंभर टक्के इथे जे शेतकरी आहेत तर ते जे बाधित आहेत, या रस्त्यामध्ये पूर्वी हा रस्ता नव्हता, छोटा रस्ता होता. हा रस्ता ज्यावेळेस रुंद होणार किंवा तो रस्ता हॅममध्ये गेला त्यावेळेस त्याच्यामध्ये भरपाईची तरतूद नव्हती हॅमच्या याच्याप्रमाणे, परंतु त्याला स्पेशल केस म्हणून ज्यावेळेस याच्यावर निधी टाकण्याचं ठरलं तर शंभर टक्के त्या लोकांना त्यांचा मोबदला मिळाल्याशिवाय, आम्हा शेतकऱ्यांना मोबदला मिळाल्याशिवाय तो रस्ता करू दिला जाणार नाही. परंतु आत्ता सध्याची जी अडचण आहे, जे लोकांची वाहतुकीची अडचण आहे, ॲक्सिडेंटची अडचण आहे, ती सोडवण्याच्या दृष्टिकोनातून, मानवतेच्या दृष्टिकोनातून की बाबा हे कमीत कमी आपण मुरुम टाकून त्याचं रुंद जर केलं आणि लोकांची ट्रॅफिकची समस्या सुटेल आणि जे काही अपघात प्रवण क्षेत्र तयार झाले त्याची समस्या सुटण्याच्या दृष्टीने हे आपण म्हणजे इथल्या स्थानिक नागरिकांनी याच्या साईडपट्ट्या भरण्याचं किंवा याचं तात्पुरतं कबूल केलेलं आहे आणि त्याप्रमाणे कार्यवाही चालू आहे.
यापूर्वी इथले स्थानिक लोक म्हणजे पैसे मिळाले नाही म्हणून अं, रस्ता रुंद होऊ देत नव्हते, त्याबद्दल काय सांगाल?
काय होतंय, ज्याचं जळतं त्यालाच कळतं या उक्तीप्रमाणे ज्यावेळेस मी इथं सर्व शेतकरी जे आहेत, शेतकरी बांधव आहेत, हे शेतीवर पोट भरणारे लोक आहेत. मुळातच शेती ही अल्प राहिलेली आहे, सर्वजण अल्पभूधारक झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस कोणाचा दोन गुंठे चार गुंठे प्रत्येकी ज्यावेळेस जमीन जाते त्यावेळेस त्याला त्याची झळ निश्चितच असते आणि त्याचं जे पोट त्या शेतजमिनीवर आहे तेवढं त्यांचं उत्पन्नाचं साधन कमी होतं. मग अशा वेळेस त्यांना त्याचा मोबदला मिळालाच पाहिजे.